नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे आणि त्यामध्ये आता माई आजी ही आशू आणि शिवाचे कौतुक करू लागते. माई आजी म्हणते की आशू आणि शिवा, तुम्ही आता कठीण प्रसंगात सुद्धा एकमेकांची साथ सोडली नाही. वंदना म्हणते, शिवा, खरंच आम्हाला तुझा अभिमान वाटतो. अगे एवढ्या खडतर परिस्थितीत आणि एवढ्या खडतर प्रसंगात तू आशूला साथ देऊन तुझा संसार पुन्हा मार्गावरती आणला, यातच आम्हाला तुझं कौतुक आहे. तर ते ऐकून आता शिवा खुश होते. त्यानंतर आता सगळ्यांचा निरोप घेत आता आशू म्हणतो की तुम्हाला सगळ्यांना खरं सांगायचं म्हणजे माझा इथून जाण्यासाठी पायच निघत नाही. या गॅरेजमध्ये आम्ही आमचा संसार थाटला. इथे आमची कॉट होती, इथे किचन होतं आणि इथे आम्ही जेवणं करत होतो आणि त्या सगळ्या आठवणी आता आशू हा सगळ्यांना सांगत सुटलेला असतो. ते ऐकून आता माई आजी म्हणते की तुम्ही एवढं नाराज होऊ नका, तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही इथे यायचं, राहायचं, मजा करायची आणि तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही इथे येऊ शकता आणि पुन्हा सगळ्यांना भेटू शकता. ते ऐकून आता आशू शिवाला खऱ्या अर्थाने आनंद झालेला असतो. आणि तेवढ्यात आता दिव्या म्हणते की कशाला, तर सगळेजण आता दिव्याकडे बघू लागतात हसतच. आता दिव्या म्हणते की म्हणजे आता ते घरी जात आहेत, मग पुन्हा इथे कशाला यायचं त्यांनी, बरोबर ना? तेवढ्यात आता चंदन म्हणतो, बरोबर आहे दिव्या, तुझं फूड पॉयझनिंग होईल, बरोबर ना? आणि आता वंदना म्हणते, मला यामध्ये जो काही त्रास झाला ना तो सगळा आता तुम्ही बाजूला ठेवा, तुम्ही तुमच्या घरामध्ये जा आणि प्रेमाने सगळ्यांच्या सोबत सुखाने राहा, असे वंदना त्यांना सांगते. आशू म्हणतो की इथे मला आता खूप सवय लागली होती. इथे आता सकाळी दररोज उठायचं आणि त्या रांगा लागलेल्या असायच्या आणि त्या सगळ्या जुन्या आठवणीत आशू हरून जातो. ते ऐकून आता वंदना म्हणते की जावई बापू, खऱ्या अर्थाने आज तुम्ही स्वतःच्या पायावर उभा राहिलात. वंदना म्हणते, कित्येक वेळा तुम्हाला माघारी फिरण्याची इच्छा झाली असेल, स्वतःच्या जिद्दीवरती तुम्ही टिकून राहिलात, प्रयत्न केले आणि प्रयत्न करून स्वतःच्या पायावर उभं राहिलात, असे म्हणत पुन्हा आता वंदना ही कौतुकच करत असते. आणि अशीच प्रेमाने आणि आपुलकीने आपली प्रेमाची माणसे आणि नाते जपून ठेवा आणि अशीच सर्वांची काळजी घ्या, असे आता वंदना आशू आणि शिवाला समजावते. आणि एवढ्यात आता डिफर एक बॉक्समध्ये एक छोटंसं गिफ्ट घेऊन येतो आणि आता डिप्पर म्हणतो की आमच्या पाना गँगकडून आशू आणि शिवा तुम्हाला छोटंसं गिफ्ट. तेवढ्यात आता बॅटरी पुढे येत म्हणतो की हे बघ शिवा, तुमचं दोनदा लग्न झालं, पण आमच्याकडून तुला काही आहेर आम्ही दिला का नाही ना, तेव्हा हा तुझा माहेरचा आहेर समज. ते ऐकताच आता सगळेजण खुश होऊन हसू लागतात. आणि तेवढ्यात आता पाना गँग म्हणते की हे बघा, तुम्ही हे गिफ्ट आत्ताच उघडून बघा, नंतर तुम्ही ते गिफ्ट उघडलं आणि तुम्हाला जे होणारा आनंद असेल तो आम्हाला बघायला मिळणार नाही. आणि तेवढ्यात आता बॉक्स उघडून बघताच त्यामध्ये आशू आणि शिवाचा फोटो असतो आणि त्या दोघांचे एक छानपैकी आता मॉडेलिंग बनवलेली असते आणि ते बघून आता आशू आणि शिवा खूप खुश होतात. आणि त्यानंतर आता आशू आणि शिवाला पाना गँग म्हणते की हे बघा, तुम्ही दोघे पुढे व्हा, तुमचं हे सगळं सामान आम्ही पाठीमागून घेऊन येतो.
आणि तेवढ्यात आता आशू म्हणतो, तुम्हाला कशाला त्रास, आम्ही जातो ना घेऊन. तेवढ्यात आता बॅटरी म्हणतो की का रे जिजू, आम्हाला काय त्रास. आणि लगेच आता आशू आणि शिवा हे माई आजीच्या पाया पडतात आणि आता डोक्यावरती आता बोटे मोडत माई आजी म्हणते की पुन्हा कुणाची तुम्हाला दृष्ट लागायला नको. आणि माई आजीने आता दिव्याकडे बघितलेले असते. आणि इकडे आता आशू येणार म्हणून सगळे देसाई कुटुंब आनंदात असते आणि सीताई आता दरवाजात येऊन आशूची वाट बघत असते. तेवढ्यात आता भाऊ आणि लक्ष्मण तिथे येतात. भाऊ म्हणतात, अगं सीता, अगं आशू आला ना, मी तुला सांगेल, तू आराम कर आणि खाली बस. उर्मिला म्हणते की सीताई एवढी आनंदात आहे की ती आजारी आहे ना हे काहीच कळत नाही. तेवढ्यात आता सीताई ही सगळ्यांसोबत हसू लागते आणि त्याच वेळेस बाईकवरून आता आशू हा शिवाला घेऊन डबल सीट तिथे आलेले असतात. उर्मिला म्हणते, ते बघा आले ते. आणि सीताई आता आशूकडे बघते आणि पटकन आता आशू आणि शिवा दरवाजात येताच पाठीमागून सुहास आणि कीर्ती तिथे येतात. आशू आणि शिवाकडे बघत रागाने आता कीर्ती म्हणते की हे जे जे काही तुमचं चाललंय ना ते मला अजिबात पटत नाहीये. तेवढ्यात आता कीर्ती पुढे येऊ लागतंय आणि भाऊ म्हणतात की कीर्ती, हे जे काही चाललंय ना ते अगदी व्यवस्थित चाललंय. रागाने आता आशू हा कीर्तीकडे बघू लागतो आणि शिवासुद्धा. आणि लगेच आता कीर्ती म्हणते की भाऊ, तुमच्या लक्षात नसेल पण या शिवामुळेच आशूचं लग्न मोडलं होतं आणि या शिवानेच हल्ला घडवून आणला होता आणि या शिवामुळेच आईला हॉस्पिटलमध्ये जाण्याची वेळ आली. कळतंय का तुम्हाला काही? यांचं जाऊ दे, यांचं सोड. कीर्ती म्हणते, पण आई तुझ्यासुद्धा हे लक्षात नाही का? तेवढ्यात आता लक्ष्मण म्हणतो, कीर्ती, हे तू विसरू नकोस की वहिनी आजारी आहे आणि तिला असा त्रास द्यायला तुला आवडतं का? आणि तेवढ्यात आता कीर्ती म्हणते की हे बघ, मला हे मान्य नाहीये. तेवढ्यात आता सुहास म्हणतो की अगं कीर्ती, मला वाटतं काका म्हणतात ते बरोबर आहे. तर हात करत आता कीर्ती म्हणते, सुहास तू मध्ये बोलू नको बरं का, तुला काही माहिती नाही, तू गप्प बस. आणि तेवढ्यात आता सुहास म्हणतो की जसे सीताई आणि सगळ्यांनी समजून घेतलं तसं कीर्ती आपण सुद्धा समजून घेऊ. तर कीर्ती आता नकार देत म्हणते, मी नाही समजून घेणार. आणि तेवढ्यात आता रागाने कीर्ती म्हणते, मान वर करून तर इथे घर सोडून निघून गेला होता, आता कशाला आलात? आशू म्हणतो, आईसाठी आलोय कीर्ती. तर आता कीर्ती म्हणते की मग जाताना तुला आईची आठवण नव्हती का? तर ते ऐकताच आता मोठ्याने सीताई म्हणते की एक मिनिट कीर्ती. आणि आता सीताई म्हणते की त्यांनी या घरात यायचं नाही हा निर्णयसुद्धा माझा होता आणि त्यांनी आता या घरात यायचा हा निर्णयसुद्धा माझा आहे, तेव्हा कुणीही या विषयावरती चर्चा करण्याची गरज नाही असे म्हणतच आता सीताईला धाप लागू लागते. पटकन आता आशू हा सीताईला धरतो आणि तेवढ्यात आता बोट करत कीर्ती म्हणते की आशू मागे हो, हिच्यामुळे सीताईला त्रास सुरू झाला, तुला हे दिसत नाही का आणि कळत नाही का? तेव्हा आता शिवा आणि आशू दोघेही आता कीर्तीकडे बघू लागतात आणि तेवढ्यात आता सीताई म्हणते, कीर्ती गप्प राहा. कीर्ती म्हणते की या शिवाने खूप काही चुका केल्या होत्या आणि तुझ्या प्रेमाला सुद्धा तिने नाकारलं होतं. तू तुझ्या हे लक्षात येत नाही का? आणि तुझ्या प्रेमाला हा मुलगा पूर्णपणे विसरलास आणि याच्यासाठी तू मला घराबाहेर काढायला निघाली होतीस. आणि तेवढ्यात आता लगेचच कीर्ती म्हणते की अगं आई, हा कृतज्ञ मुलगा आहे, तू विसरलीस का? हा या घरात येण्याच्या लायकीचा सुद्धा नाही आणि मुलगा म्हणण्याच्या लायकीचा सुद्धा नाही. ते हा शब्द कीर्तीचे ऐकून आता सीताईला खूप राग येतो. रागाने लाल बुंद होत हात उगारून आता सीताई म्हणते की कीर्ती, आणि सनकन सीताई आता कीर्तीच्या कानाखाली मारते आणि कीर्तीच्या कानाखाली जाळ आणि धूरच निघालेला असतो. तेवढ्यात आता रागाने सीताई म्हणते की कीर्ती, तू असं बोलतेस ना, मग आजपर्यंत तू काय पराक्रम केले हे आता तुला कळूच दे. त्याची आणि तुझ्या या निर्णयाची तुलना होऊच शकत नाही. आमच्यात जे मतभेद आणि जे गैरसमज होते ना कीर्ती, ते कधीच मिटले. त्यामुळे आता आशूला या घरामध्ये येण्यासाठी कोणीच अडवू शकत नाही असे ठणकावून आता सीताई कीर्तीला बोलते. आणि ताबडतोब आता सीताला धरत भाऊ म्हणतात, कीर्ती, माझ्या सीताची अवस्था काय झालेली ते तू तू बघतेस ना, आणि तरीही तुला असं बोलताना तुझी जीभ का नाही अडखळत? भाऊंचे ते बोलणे ऐकून रागाने कीर्ती आता थडथड पाय आपटत धनाधन तेथून निघून जाते. आणि त्यानंतर आता कीर्ती निघून गेल्यानंतर सीताई ही औक्षणाचे ताट घेऊन प्रेमाने आशूला गंध लावून शिवा आणि आशूचं औक्षण करते आणि प्रेमाने आता सीताईने आशू आणि शिवाला आतमध्ये आणलेले असते. आणि तेवढ्यात आता सगळेजण खुश होऊन आतमध्ये येतात आणि सगळेजण आता टेबलावरती जेवायला बसलेले असतात. उर्मिला आता सगळ्यांना प्रेमाने वाढते आणि उर्मिला म्हणते की आशू, तुला माहिती आहे का, तू गेल्यानंतर सीताईने तुझ्या खुर्चीवर कुणालाच बसू दिलं नाही. तेवढ्यात सीताई म्हणते की आशूची जागा फक्त आशूचीच आहे, ती कोणीच घेऊ शकत नाही. आणि ते ऐकून आता शिवासुद्धा खुश झालेली असते आणि शिवासुद्धा आता साडी घालून आता सीताई समोर उभी असते. तेवढ्यात आता आठवण येत उर्मिला म्हणते, कीर्ती आणि सुहास नाही आलेत. तर आता संपदा म्हणते की आई, मी गेले होते त्यांना बोलायला, पण ते आत्ता येत नाही असे मला म्हणाले. आणि भाऊ म्हणतात, या कीर्तीचा सुद्धा हट्ट कधी संपेल काय माहिती. सीताई म्हणते, जाऊ द्या ना, तिला जेवायला यायचं नाही मग कशाला उगीच हट्ट करता, नका जेवू द्या तिला. आणि तेवढ्यात आता शिवा म्हणते की मी त्यांना बोलावून आणते आणि शिवा आता कीर्तीला बोलवायला जाते. आणि तेवढ्यात आता इकडे बेडरूममध्ये आता सुहास हा कीर्तीच्या जवळ येतो आणि म्हणतो, केटू डॉर्लिंग, अगं तुला भूक नाही लागली का? मला तर खूप भूक लागली. बोट करत आता कीर्ती म्हणते की एवढं सगळं होऊन तुला कशी भूक लागते? तेवढ्यात आता दरवाजात शिवा आलेली असते तर सुहास शिवाला बघतो आणि तेवढ्यात आता शिवा ही आतमध्ये येऊ लागते. तर सुहास म्हणतो, बघ शिवा आपल्याला बोलवायला आली. तर कीर्ती म्हणते की माझ्या बेडरूममध्ये येण्याची शिवा तुझी हिंमत झाली तरी कशी? आणि तेवढ्यात आता कीर्ती म्हणते, चल बाहेर निघ. तर आता शिवा ही दरवाजापाशी जाऊन दरवाजा बंद करते कीर्ती म्हणते दरवाजा का बंद केला, तुला बाहेर जायचं सांगितलं होतं ना, दरवाजा उघड. शिवा आता ते कीर्तीकडे बघते आणि शिवा म्हणते की दरवाजा ना आता अजिबात उघडणार नाही. कीर्ती म्हणते हे बघ, ही माझी रूम आहे, इथे तू यायचं अजिबात नाहीस. आणि लगेच आता शिवा म्हणते की गप्प बस, तुझं जसं घर आहे ना तसं हे माझं सुद्धा घर आहे. कीर्ती म्हणते आहे ना मग तुझं घर, मग तिकडेच बाहेर जायचं. आणि सुहास म्हणतो की हे बघ शिवा, जे काही झालं ना त्याबद्दल आम्हाला वाईट वाटतं, आता जा तू. कीर्ती म्हणते कशाला वाईट वाटतंय, आम्ही काही केलंच नाहीये. आणि लगेच अगं केटू डार्लिंग, शिवाच्या बाबतीत ते घडलं ना त्याच्यामुळं आपल्याला वाईट वाटतं असे सुहास कीर्तीला सांगताच आता लगेच शिवा ही पुढे हात घेते आणि तेवढ्यात आता शिवा ही सुहासची कॉलर पकडते. कीर्तीला घाम फुटतो. कीर्ती म्हणते हे बघ कॉलर सोड, आम्ही काहीच केलेलं नाहीये. तेव्हा आता शिवा म्हणते की तुम्ही काहीच केलं नाही का? तर आता कीर्ती म्हणते की आम्ही काही केलंच नाही तर घाबरायचं कशाला. आणि तेवढ्यात आता शिवा म्हणते की दिव्याला मदत कशी केली, कोणी केलं ते सगळंच मला माहिती. आणि लगेच आता की शिवा म्हणते की दिव्याला कोणी मदत केली, कशी केली, हे सगळं आणि सगळं तुमचं कटकारस्थान मला माहीत आहे. आणि हे जर सगळ्यांच्या समोर तुम्हाला येऊ द्यायचं नसेल तर शहाणपणा बंद करायचा कीर्ती आणि लगेच बाहेर निघायचं, लवकर कळलं का? तर कीर्तीची आता बोबडी वळालेली असते. आणि तेवढ्यात आता शिवा म्हणते की हे बघा, तुम्हाला मार खायचा आहे ना, मग तुम्ही एकमेकांना तुमच्या चुकाबद्दल मार दिला तर मला चालेल, माझ्या हातचा जर खायचा नसेल तर. तेवढ्यात आता सुहास म्हणतो कीर्ती अगं तू माझ्या गालावरती मार, कारण माझ्या गालावरती मारण्याचा तुला पूर्ण अधिकार आहे. कीर्ती म्हणते काय बोलतोय सुहास तू? सुहास म्हणतो की अगं कीर्ती, जर तू मारलं नाहीस तर ही मला मारेल आणि हिने जर मारलं तर माझे सगळे दात तोंडातून खाली पडतील. कीर्ती तुला कळतंय का काही? आता कीर्तीचा चेहरा सुद्धा रडवेला असा झालेला असतो आणि काय करावं हे कीर्तीलाही कळत नसतं. आणि तेवढ्यात आता कीर्ती म्हणते मी नाही मारू शकत, तर सुहास म्हणतो मार. तर आता कीर्ती म्हणते की एक मिनिट आणि हळूच आता कीर्ती ही सुहासच्या कानाखाली मारते. तर आता शिवा हसू लागते. कीर्ती म्हणते हसतेस काय, आता मारलं ना. आणि शिवा म्हणते की असं नाही, तू एवढ्या जोरात मारलं पाहिजे की आशूसुद्धा धावत आला पाहिजे. आणि पटकन आता सुहास म्हणतो की मी इकडे बघतो कीर्ती, तू या गालावर मार. सुहास तिकडे बघताच आता शिवा 1 2 3 असे म्हणतात जोराने कीर्ती एवढ्या मोठ्याने आता सुहासच्या कानाखाली मारते की सुहासने त्याच्या गालाला हात लावलेला असतो आणि शिवा आता खुश झालेली असते. आणि लगेच आता शिवा म्हणते की झालं ना, चला आता बाहेर. शिवा म्हणते की पण थांबा, आशूला तुम्ही त्रास दिला आणि तुम्ही दिव्याला मदत केली ना त्यासाठी सुद्धा तुम्हाला शिक्षा पाहिजे. आणि लगेच आता कीर्ती पुन्हा सुहासच्या कानाखाली मारायला लागते. तर सुहास म्हणतो इकडचा कान ऑलरेडी बंद झाला, ह्या गालावरती मार.
जोराने आता कीर्ती पुन्हा सुहासच्या दुसऱ्या गालात मारते. आणि त्यानंतर आता शिवा म्हणते, कंपनीमध्ये तू फ्रॉड केला ना, त्याची आता कानाखाली मार. तर सुहास म्हणतो, त्याची सुद्धा शिक्षा का? तर शिवा म्हणते हो. आणि त्यानंतर आता कीर्ती म्हणते, झालं बरं का? तर शिवा म्हणते की असं कसं, यामध्ये आता सुहासला तर शिक्षा मिळाली, पण सुहासच्या सोबत तू सुद्धा होती कीर्ती, तेव्हा तुला सुद्धा शिक्षा मिळायला हवी ना. एका चाकाला शिक्षा मिळाली तर दुसरं चाक कसं पुढं जाईल? तेव्हा आता कीर्तीला मोठा धक्का बसतो आणि हात करत आता कीर्ती म्हणते की मूर्ख आहे का तू, काय बोलतेस? तर सुहास म्हणतो की नाही, मी कीर्तीला मारू शकत नाही. आणि कीर्ती म्हणते की मला माझ्या चुकांची शिक्षा मिळाली, आईने मला मारलंय ना ऑलरेडी. शिवा म्हणते की ती त्यांना तर ते माहीतच नाहीये, जर त्यांना कळालं तर मग काय होईल? कीर्ती आता अजूनच घाबरते. आणि आता कीर्ती म्हणते तरीसुद्धा सुहास माझ्यावर हात उचलू शकत नाही. सुहास म्हणतो बरोबर आहे, कारण मी एका स्त्रीवर नाही हात उचलू शकत. आणि आता शिवा म्हणते की मला माझा हात कशाला उचलायला लावता? ते एव्हा घाबरूनच आता सुहास म्हणतो की नाही नाही, मारतो ना मी कीर्तीला. तर आता कीर्ती खूप घाबरलेली असते. आणि लगेच आता शिवा 1 2 3 असे म्हणतात जोराने. आता सनकन सुहास हा कीर्तीच्या कानाखाली मारतो. गालाला हात लावत कीर्ती म्हणते की किती लागलं मला. तेव्हा आता सुहास म्हणतो की सॉरी सॉरी केटू डार्लिंग. आणि शिवा म्हणते की आता कळलं का मनातलं प्रेम कसं असावं लागतं ते, आणि चला आता बाहेर गुपचूप जेवायला. शिवा म्हणते की येताय का सांगू सगळ्यांना? तर आता सुहास म्हणतो की नको नको आलोच. आणि आता शिवानी दोघांचेही गाल लाल केलेले असतात आणि नाविलाजाने आता गालाला हात लावत सुहास आणि कीर्ती बाहेर जेवायला येऊ लागतात. आणि शिवानी आता सुहास आणि कीर्तीला जन्माची अद्दल घडवलेली असते. सगळ्यांच्या हातून आता सुहास आणि कीर्तीची आता शिवानी कुत्र्यासारखी धुलाई केलेली असते. आणि कीर्तीला आणि सुहासला त्यांच्या पापाची भयानक शिक्षा आता शिवाने दिलेली असते. तेव्हा आता देसाईंच्या घरात सून बनून येत आता कीर्ती आणि सुहासचा माज उतरवत शिवा आता कशी राज करते हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक.